आजच्या या पवित्र क्षणी आपण स्वामी समर्थांच्या शक्ती पूर्ण संदेशात प्रवेश करत आहो आहोत. जीवन कितीही कठीण असो, परिस्थिती कितीही विपरीत असो, स्वामी म्हणतात, निरीक्षक राहा, समर्थ बना. जीवनात बदल हवा असेल तर पहिले बदलायचं आहे मन. मन मजबूत झालं तर जग मजबूत वाटतं. मन कमजोर झालं तर छोटासाही अडथळा पर्वतासारखा दिसतो. स्वामी समर्थ सांगतात, मनाचं सामर्थ्य समजून घ्या, तुमचं भविष्य तुमच्या पावलांत आहे. आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी हार मानणार नाही, मी थांबणार नाही, मी पुढे चाल चालतच राहणार. मित्रांनो, जीवनात सर्वात मोठी धनसंपत्ती कोणती आहे माहिती आहे का? ते म्हणजे विश्वास. स्वतःवर विश्वास, स्वामींवर विश्वास आणि चाललेल्या मार्गावर विश्वास. विश्वास असेल तर अंधारातही प्रकाश दिसतो, हरवल्यावरही मार्ग दिसतो आणि कोलमडलेल्या स्थितीतही नव्या सुरुवातीची ओढ निर्माण होती. स्वामींचं एक वाक्य मनात कोरून ठेवा, काळजी करू नको, माझं तुझ्यावर राखण आहे. हीच भावना आयुष्याला मजबूत बनवते. जगात असा एकही माणूस नाही ज्यांनी संकट पाहिलं नाही, परंतु संकट म्हणजे शिक्षा नाही, संकट म्हणजे परीक्षा आणि त्याच ओळी वेळी उन्नतीची संधी. स्वामी समर्थ म्हणतात, अडचणी आल्या म्हणजे तू चुकीच्या दिशेने चाललास असं नसतं. अडचणी आल्या म्हणजे तुझं पाऊल मोठं झालंय. ज्यांच्यावर संकट येतात तेच लोक मजबूत बनतात. तुम्हालाही मजबूत बनायचं तर संघर्ष टाळू नका, त्यांना सामोरे जा. आजच्या आधुनिक जगात सर्वात मोठी समस्या म्हणजे मन भटकणं. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा मन एका ठिकाणी स्थिर होतं तेव्हा चमत्कार घडतात. मोठं लक्ष साधायचं असेल तर मोठ्या मनाची गरज नसते, स्थिर मनाची गरज असते. रोज पाच मिनिटे स्वामींचे नामस्मरण करा. जय जय रघुवीर समर्थ. तुमचं मन शांत, स्थिर आणि सामर्थ्यवान होईल. सं संकल्प केले, प्रार्थना केली, पण कृती केली नाही तर काहीच घडत नाही. स्वामी स्पष्ट सांगतात, कर्माशिवाय कृपा नाही. तुम्ही पाऊल टाकाल तेव्हा मी सामर्थ्य देते. संधी मिळ मिळण्याची वाट पाहू नका, स्वतःच संधी निर्माण करा. प्रत्येक दिवस स्वतःला विचारा, आज मी माझ्या जीवनासाठी काय केलं?
जीवन फक्त धावत राहण्याचं नाव नाही, ते माणसांना जोडण्याचं नाव आहे. स्वामी समर्थ सांगतात, प्रेम करा पण अहंकार सोडा. घरात प्रेम असेल तर घर मंदिर होतं. मनात प्रेम असेल तर माणूस देवासारखा बनतो. जरा हसू, जरा माफ करा, जरा बोलून घ्या. अनेक नाती एक क्षणात पुन्हा जुळ जुळून जातील. मित्रांनो, स्वामी समर्थांची कृपा असते की ते अंधार राहत नाही, भय राहत नाही, हरवलेली शक्ती परत येते. आजपासून तीन गोष्टी नक्की करा. रोज पाच मिनिटे नामस्मरण. दुसरं, रोज एक चांगलं काम करा. तिसरं, आणि रोज स्वतःवरचा विश्वास वाढवा. स्वामी समर्थ सांगतात, तू चाल, मी तुझ्या मागे आहे. आणि आता तुमच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू होणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. स्वामींची कृपा तुमच्या प्रत्येक पावलावर असो. आज आपण स्वामी समर्थांच्या प्रेरणादायी, जीवन बदलणाऱ्या संदेशात डुबकी मारणार आहोत. मन शांत करा, श्वास खोल घ्या आणि या पवित्र प्रवासाची सुरुवात करूया. मित्रांनो, जीवनात सर्वात मोठी क्रांती मनात होते. स्वामी सांगतात, पहिले मन बदला, मग जीवन बदलेल. तुम्ही जिथे उभे आहात त्याला दोष देऊ नका. उभे आहात तिथून पुढे जाण्याचा निर्णय घ्या. आजपासून स्वतःला सांगा, मी समर्थ आहे, माझ्यात क्षमता आहे, मी हरत नाही. अशी भावना रोज काही सेकंद जरी धरली तरी आयुष्याचा नकाशा बदलतो. विश्वास ही एक छोटी गोष्ट दिसते, पण ती संपूर्ण जीवन चालवते. स्वामींचा संदेश स्पष्ट आहे, विश्वास ठेवा, भय गळून पडेल. जेव्हा आपण म्हणतो, स्वामी तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, तेव्हा देवाची शक्ती आपल्यावर ओघळून लागते. तुम्हाला ध्येय गाठायचं आहे तर पहिले स्वतःवर विश्वास ठेवा, नंतर स्वामींवर. संकट येतं तेव्हा अंगात आग पेटते, पण राग हा राग नाही, ही उन्नतीची आग असते. स्वामी समर्थ सांगतात, संकट आलं म्हणजे समर्थ जवळ आहे आहेत. कधी कधी संकट म्हणजे ढकलणारी शक्ती असते, तुम्हाला पुढे नेण्यासाठी, जाग करण्यासाठी. संकटांना घाबरू नका, त्यांना विचारा, तू मला काय शिकवा शिकवायला आलाय?
मन ही सर्वात वेग वेगवान शक्ती आहे. ती योग्य दिशेला लावली तर पर्वत हलतो, चुकीच्या दिशेला लावली तर आयुष्य हलतं. स्वामी म्हणतात, तुझ्या मनाला तूच नियंत्रित कर. रोज पाच मिनिटे श्वासावर लक्ष द्या. रोज पाच मिनिटे नामस्मरण करा. मन एकाग्र झालं की चमत्कार होतो. कर्माशिवाय जीवन चालत नाही. स्वामी सांगतात, कृपा आहे पण कर्माशिवाय फल नाही. तुम्ही चालायला सुरुवात केली की स्वामी सामर्थ्य देतात. काम करा, पुढे चला, प्रयत्न करा. तुमची पावलं पडतील आणि स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील. आपल्याला काय थांबवतंय? भीती, दुसऱ्याचं म्हणणं, अपयशाची आठवण. स्वामी समर्थ यावर एकच उपाय देतात, मी समर्थ आहे असा संकल्प करा. हा जप करा, ही भावना अंगीकारा. आत्मविश्वास वाढेल, जीवन विशाल बनेल. नाती जुळतात प्रेमाने, नाती तुटतात अहंकाराने. स्वामी समर्थ सांगतात, प्रेम करा पण अहंकार सोडा. घरात प्रेम असेल तर घर मंदिर होतं. मनात प्रेम असेल तर देव जवळ येतो. एक फोन करा, एक क्षमा करा, एक हास्य द्या, नाते आपोआप जुळतील. मित्रांनो, जीवनाचा मार्ग सर सरळ नसतो. तो वळणांनी, अडचणींनी, धक्क्यांनी बनलेला असतो. पण ज्याच्यासोबत स्वामी असतात त्याला मार्गात हरव हरवायची भीती नसते. स्वामी समर्थ म्हणतात, तू मार्ग निवड, पुढचं मी बघतो. ही भावना अंगीकरा. तुमचा प्रत्येक निर्णय शक्तिशाली होईल. चमत्कार एकदम होत नाही. चमत्कार तेथे होतो जिथे विश्वास, प्रयत्न आणि मनाची शुद्धता एकत्र येते. स्वामी सांगतात, तयारी करा, वेळ येईल तेव्हा मी तुमचं उन्नतीकडे नेईन. तयार राहा, सज्ज राहा, नवा मार्ग दिसू लागेल. मित्रांनो, आठवण करून देण्यासाठी आहेत की तुम्ही कमजोर नाही, तुम्ही हरलेले नाही, तुम्ही मागे नाही, तुम्ही समर्थ आहात. आजपासून तीन गोष्टी अंगीकारा. रोज नामस्मरण, जय जय रघुवीर समर्थ. रोज चांगली कृती, रोज स्वतःवरचा विश्वास वाढवणे, स्वामींचं अंतिम आशीर्वचन, तू चाल, मी तुझ्या मागे आहे. ही ओळ तुमचं आयुष्य बदलून टाकेल. मित्रांनो, जीवनात काहीही झालं तरी स्वामींचं नाव घेत पुढे जा. तुमच्या प्रत्येक पावलावर त्यांची कृपा, त्यांची छाया आणि त्यांचं सामर्थ्य असो. जय जय रघुवीर समर्थ.
मित्रांनो, आता शेवटचा हा पवित्र क्षण आहे. या संपूर्ण प्रवासात तुम्ही एक गोष्ट जाणली असेल, जीवन कितीही कठीण असलं तरी आपल्यामध्ये असीम शक्ती आहे आणि त्या शक्तीचं नाव आहे स्वामी समर्थ. कधी काळोख वाटला, कधी मार्ग बंद पड वाटला, कधी कोणी साथ दिली नाही, तरी स्वामींची कृपा कधीच दूर नव्हती. स्वामी समर्थ सांगतात, तू एक पाऊल टाक, उर्वरित मी सांभाळेन. म्हणूनच आजपासून स्वतःशी एक वचन द्या, मी मागे वळणार नाही, मी हार मानणार नाही, मी समर्थ आहे. तुम्ही केलेला प्रत्येक प्रयत्न आकाशात लहरणाऱ्या दीपासारखा आहे. आज छोटं पाऊल, उद्या मोठं पाऊल बदल आणि परवा तुमचं संपूर्ण आयुष्य नव्याने घडेल. मित्रांनो, तुमच्या मनातलं भ्रम, भीती, अडथळे आज याच क्षणी संपली, कारण तुम्ही जागे झाला आहात. स्वामी म्हणतात, मन शुद्ध असेल तर मार्ग आपोआप उघडत उघडत जातो. आजपासून रोज थोडं नामस्मरण, रोज थोडा प्रयत्न, रोज थोडा विश्वास आणि तुमचं भाग्य बदलायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, या संपूर्ण प्रवासाचा समारोप एका ओळीत करायचा तर ती ओळ आहे, स्वामी तुमच्या प्रत्येक पावलाला आशीर्वाद देवो. तुमच्या घरात, मनात, जीवनात शांती, समाधान आणि सामर्थ्य भरपूर येवो. जय जय रघुवीर समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला हा स्वामी संदेश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.